माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, शिवजागर, शंकराचे गाणे. भोले तुझ्या मूर्ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला हा कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला हा मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो आलो या नगरात. पायी पायी चालत आलो आलो या नगरात. आलो या नगरात देवा गंगा सागरात. आलो या नगरात देवा गंगा सागरात. गोकर्णाचे फूल मी तुला कधीच वाहिले नाही. गोकर्णाचे फूल मी तुला कधीच वाहिले नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला तो कधीच भुलणार नाही. गडावर गड देवा गड तुझे बारा. गडावर गड देवा गड तुझे बारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. गळ्यातील शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यातील शेषनाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केले अंबरनाथ. काशी केली मथुरा केली केले अंबरनाथ. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूळ डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही.
ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.